नमस्कार, मी गौरी gauri home kitchenमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत भाजणी न करता तांदळाची कुरकुरीत चकली. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तांदूळ धुवून फॅनखाली एक रात्र सुकवत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्याला गॅसवर थोडा गरम करून दळून आणायचं. तांदूळ तांदळाची चकली बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर चला आपण बघूयात. त्यासाठी आपल्याला टू टेबलस्पून हळद, हाफ हाफ टेबलस्पून जिरा धनिया powder, one by half tablespoon जिरा, टू टेबलस्पून ओवा, फोर टेबलस्पून मिरची पावडर, टू टेबलस्पून मीठ, एक वाटी तीळ आणि तांदळाचं पीठ एक किलो चारशे ग्रॅम घेतलेलं आहे, साधारण दीड किलोला शंभर ग्रॅम कमी. तर आपण सगळे मसाले त्यामध्ये ॲड करून घेऊयात. ॲड करून झाल्यानंतर सगळे मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून त्यामध्ये सगळे मसाले टाकून तीळसुद्धा त्यामध्ये टाकून घेऊयात. गॅसवर मी तेल साधारण एक वाटी तेल गरम करायला ठेवलं होतं, तो त्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. ते गरम चमच्याने, तेल गरम असल्यामुळे चमच्याने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. खाली वर करून सगळ्या चांगल्या प्रकारे तेल मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी टाकून पीठ चांगल्या प्रकारे मळून घेऊयात. गरम पाण्याने काय होते की चकली एकदम खुसखुशीत अशी तयार होते, त्यामुळे आपण गरम पाणीच यूज केलेलं आहे. आणि नंतर आपलं पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे. तर आपण चला आपण चकली करायला घेऊयात. त्यासाठी मी एक पेपर घेतला आहे. त्यानंतर चकलीचा साशा, तुमच्याकडे काय सुरा बोलतात, आमच्याकडे ह्याला चकलीचा साशाच बोलतात. त्यामध्ये थोडं पीठ घालून घेऊयात. त्यानंतर आपण चकली करायला घेऊयात. एक एक करून अशा प्रकारे थोडं त्यावर प्रेस करून चकली वळून घेऊयात. अशा प्रकारे आपण चकल्या वळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी गॅसवर तेल तापवायला ठेवलेलं आहे. चकल्या वळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण चकली घालून घेणार आहोत. अशा प्रकारे चकल्या चकली तयार झालेली आहे. त्यानंतर आपण त्या सगळ्या चकल्या तेलामध्ये तळून घेऊयात.
साईडला मी तेल गरम करा तापवायला ठेवलेलं आहे. सगळ्या चकली त्यामध्ये टाकून चांगल्या प्रकारे तळून घेऊया. चकली हे खालीवर करून दोन्ही साईडनी चांगल्या प्रकारे तळून घेऊया. लालसर होईपर्यंत चकली चकली तळताना एकदम फुल गॅस नको, त्यामुळे फुल गॅस ठेवायचं नाही, कमी वरच चकली चांगल्या प्रकारे तळून घ्यायचं. हे बघा, आपल्या चकल्या लालसर होईपर्यंत तळून झालेल्या आहेत. ते एका चाळणीमध्ये काढून घेऊ. त्यामुळे काय होते की जो उरलेलं तेल असते ते ते खाली. अशा प्रकारे आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. बघा, मी एक चकली तुम्हाला तोडून दाखवते. एकदम अशा कुरकुरीत अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि माझं चॅनल बघत राहा. धन्यवाद.